विषय येत असतो ओबीसी हॉस्टेल्सचा. त्या संदर्भात नेहमी आपल्याला सांग सांगण्यात येतं की जागा सिलेक्ट सिलेक्ट केलेली आहे, जागा आता मंजूर झालेली आहे, जागा आता मोजणी करून राहिलो, पण याच्यावर पुढे काहीच होऊन नाही राहिलं आहे. मागच्या चौदा ते एकोणीस सरकारमध्ये फडणवीस साहेबांचा हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता. एक प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेल करण्याच्या संदर्भात पाचशे मुलांचा आणि पाचशे मुलींचं हॉस्टेल करण्याच्या संदर्भात घोषणा झाल्या, जी आर निघाला, सगळंच झालं.
जादा
परत दोन हजार एकवीसमध्ये या संदर्भातला जी आर नि दोन हजार बावीसमध्ये या संदर्भातला जी परत जी आर निघाला, वाढीव त्यात तरतुदी करण्यात आली, पण कुठेही दोन हॉस्टेलचा, मग त्यानंतर नंतर दोन हॉस्टेल एका जिल्ह्यात दोन हॉस्टेलचं सांगितलं होतं, पण एकही आतापर्यंत त्या संदर्भात काहीच पुढाकार झालेला नाही आहे.
देशमुख साहेब नाही, देशमुख साहेब तुम्हाला माहिती आहे, सांगा.
संदर्भात आदेश आले, तर त्याचा टाइम टेबल येणं बाकी आहे. तर एक दोन दिवसात टाइम टेबल येईल.
नाही नाही तुम्ही तुम्ही जो म्हणतात आणि मी जो सांगतोय, मी सांगतोय नवीन कन्स्ट्रक्शन ओबीसी विभागाच्या हॉस्टेलचा, आणि तुम्ही जे सांगतात आहे ते जे आता जे शंभर शंभर मुलांचे रेंटलवर घेतलं ते सांगतात आहे.
जागा जागा तुम्ही आयडेंटिफाय केली ना? नाही, जागा तर येस.
जे के
दोघं मुलांचं आणि मुलींचं दोन्ही हॉस्टेलचं.
हो
हो.
नाही तर काय झालं आता पुढे काय
एक जागे जिल्हा परिषद एन ओ सी येणं बाकी आहे.
हा, जिल्हा परिषद वाले एन दिली, बरोबर. कुठली जागा सांगा.
काय एनओसी का नाही दिली?
तो सीओ साहेब, सीओ साहेब कुठे आहेत?
जिल्हा परिषदला विचारा ना, एनओसी का नाही दिली?
हा आहे, इथं आहे. आता पुढच्या महिन्यात आमची जीबी होतीये, त्याच्यात आम्ही तो मॅटर ठेवतो.
नाही,
मॅटर ठेवता जिल्हा परिषदला, म्हणजे
जीबीची मंजुरी लागेल त्याला.
ओबीसी
जीबी जीबीची परवानगी लागते त्याला.
अध्यक्ष महोदय, जागा द्यायला जागा द्यायला काहीच हरकत नाही आहे. आम्ही साहेबाबरोबर गेलो आणि त्या जागेची चौकशी केली. आम्ही म्हटलं एका टोकावरून घ्या, ते मधातली जागा मागून राहिले. एका टोकावरून घेतलं तर ते बरं होईल.
तुम्हाला काय अडचण आहे एका टोकावरून घ्यायसाठी?
चला, अडचण हे अध्यक्ष महोदय सांगतात त्यांचं, ते म्हणतात ही जागा आहे, या कोपऱ्यातले घ्या, काय अडचण काय तुम्हाला?
काय अडचण आहे?
असा काहीच प्रॉब्लेम नाही सर. त्यांनी फक्त एन ओ सी द्यावं.
मागणी बोलणार.
त्यांनी तुम्ही तुमच्या एनओसी मध्ये नमूद करा हो जिल्हा परिषद अध्यक्ष साहेब आणि सीओ साहेब, अध्यक्ष साहेब तुम्ही तुमच्या एनओसी मध्ये नमूद करा की आम्ही या ब्लॉकपासून त्या पूर्ण प्लॉटचं एबीसीडी मध्ये करा, हा ते करून द्या.
जागा लोकेशन ते ते करून देतात ठीक आहे.
माझे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर
काय
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय
आणि हे समाज कल्याणचे अधिकारी हे जाऊन पाहणी करून त्याप्रमाणे नकाशासह आम्ही काय तो निर्णय देतो.
पण आता हे एनओसी, आता एक एक जागेचं एनओसीचं ठीक ठीक आहे, आता एक जागेचं एनओसी झालं, दुसऱ्या जागेचं
जुगी जागा आहे तुझी.
जी जागा अध्यक्ष महोदय जी जागा म्हणून राहिली ती ऑलरेडी मिळालेली आहे.
मग त्याचं टेंडर प्रोसेस किंवा काही त्यात पैसे
नाही नाही, तिचा अहो त्याचे प्रस्तावच नाही केला ना ते एस्टिमेट.
प्रस्ताव का नाही पाठवला?
त्याची मोजणी झाली.
अरे मोजणीचं तर मागच्या दोन महिन्या पहिले जे मिटिंग झाली होती फडणवीस साहेब असताना त्यावेळेस हा विषय निघाला होता, त्याआधी तुम्ही मोजणीवरच अडकलो होतो तुमचा घोडा
त्याच्यामध्ये भरपूर जागा आहे साहेब.
देशमुख साहेब, अरे
सर, ते पीडब्ल्यूडी कडे देत आहे.
पीडब्ल्यूडी कडे. अरे palak mantri साहेब, हे सगळे एका दुसऱ्यावर ढकलण्याचंच काम आहे.
हा माझं काही म्हणणं नाही आहे, तुम्ही
मला सांगा पीडब्ल्यूडी कडे काय काय झालं, पीडब्ल्यूडी ला विचारा.
पीडब्ल्यूडी वाले किती दिवसात एस्टिमेट बनवणार त्याचा?
नाही नाही हे त्यांचं हेच व्हायचं आहे.
नाही नाही
एस्टिमेट नाही केला.
नाही नाही एस्टिमेटसाठी नाही, ते
आमदार साहेब, ऍक्च्युली कसं आहे, सगळ्यात महत्वाचा विषय जागा मोजणी झाली पाहिजे, ती आयडेंटिफाय झाली पाहिजे.
मोजणी झाली काय?
नाही नाही, आपण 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 आता दोन्ही सोबत करू. ऐका आता
पीडब्ल्यूडी मोजणी झाली काय? मोजणी झाली काय?
मोजणी करणारे अधिकारी त्यांना विचारा.
ओ पीडब्ल्यूडी मोजणी झाली काय? नाही झाली.
मोजणी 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 होईल का?
पत्र एक सेकंड एक सेकंड बाळा, नाही पत्र नाही आलं. चालू करा ना माईक, ऐकायला नाही.
नाही, अजून पत्र नाही आलं.
पत्र नाही आलं कोणाचं?
सर, जागेची मार्किंग झालेली आहे.
तुम्हाला
हा
जागेची मार्किंग झालेली आहे. त्याच्यासाठी तो निधी चार लाख रुपयाची मागणी केली.
तुम्ही काय म्हटलं की पीडब्ल्यूडी कडे प्रलंबित आहे म्हणून?
हा सर, पण मार्किंग करून जागा दिलेली आहे सर, म्हणजे असं.
साहेब हे नेहमी प्रत्येक मीटिंगमध्ये आम्ही प्रत्येक मीटिंगमध्ये हा विषय घेतो, प्रत्येक मीटिंगमध्ये बोलतो,
नाही नाही, देशमुख साहेब,
हे बघा, एक मिनिट,
पण हा याच टाईपचं या डिपार्टमेंट त्या डिपार्टमेंट त्या डिपार्टमेंट या डिपार्टमेंट टाकत राहतात.
एक मिनिट. विषय असा आहे, जागा कोणाच्या नावावर आहे का?
सर, जागा आमच्या नावावर आहे.
तुमच्या नावावर आहे. मोजणी झाली, नावावर झाली म्हणजे मोजणी झाली.
हे सर, मोजणी
नाही, मोजणी नाही झाली त्यांची.
अरे असं कसं, असं देऊन टाकली का जागा ही घेऊन टाक म्हणून?
अरे असं थोडीच होते.
अरे मोजणी झाली पाहिजे ना.
बघा आमदार साहेब असं आहे, palak mantri साहेब, मागच्या तीन वेळा मीटिंगमध्ये हा विषय निघाला, तिन्ही वेळा यांनी मोजणीचं कारण सांगितलं. माझं काय म्हणणं आहे, जर मोजणीसाठी चार लाख रुपये लागून राहिले, किती रुपये लागून राहिले मोजणीसाठी?
चार लाख रुपये.
चार लाख रुपये. तर चार लाख रुपयाची मागणी करा ना तुम्ही डीपीडीसीला.
पण मुळात मोजणीसाठी प्रस्ताव थांबायला नाही पाहिजे साहेब.
नाही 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 आमदार साहेब, आमदार साहेब असं आहे, पॅरलली तुम्ही जे आमदार साहेब म्हणतात पॅरलली त्याची प्रोसेस करा आणि मोजणीची करा, दोन्ही प्रोसेस करा ना.
हा हा ही इकडे इकडे आता
जिल्हाधिकारी साहेब मागच्या वेळी या संदर्भात आपल्या अध्यक्षतेखाली मिटिंग घ्या आणि तिचा फॉलोअप करा सांगितलं होतं.
हा
पुढे आपण कोणती मिटिंग नाही घेतली आणि त्या पुढे काही हल्लच नाही, ते परत मोजणीवरच अटकलेलं आहे. आणि ते चार लाखासारख्या छोट्या
आणि शासकीय प्रोजेक्ट
ठीक आहे, डीपीडीसी मधून देऊन टाका.
डीपीडीसी मधनं चार लाख देण्याचं आता करून घ्या ताबडतोब. आणि कलेक्टर
नाही, आता एकच जागाच्या आणि दुसरी पण जागेचं मोजणी एकासोबत टाका.
हा सर.
हा, ते पण करून घ्या दोन्ही.
दुसरी जागा आठ लाख रुपये घेऊन काय तो खतम करा तुम्ही.
त्याचे दोघांचे पैसे घेऊन घ्या एकासोबत.
जे काय असेल ते साहेब देऊन टाका दोघी
दुसरी जागेची एनओसी येणं बाकी आहे अजून.
अरे ते देतात ना, आता शासकीय प्रोजेक्ट
जागांची मोजणी.
किती?
आहे.
काय काय म्हणतोय?
नाही नाही काय काय बोलून राहिले?
ते म्हणतात ती जागा जोपर्यंत एनओसी ना तोपर्यंत मोजता नाही येतात. शासकीय प्रोजेक्ट आहे कसं
एक एक काम करा, ते करून घेतील दोन दिवसामध्ये, तोपर्यंत ही मोजणी करा, ते बी लगेच मोजणी करा. या आठ दहा दिवसात विषय संपवा.
ठीक. आणि दोन्ही मोजणीचे पैसे डीपीडीसी मधनं घ्या.
आणि तुम्ही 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 ते जागा मोजणी झाल्याबरोबर आठ दिवसात प्रस्ताव तयार करायचा आणि पाठवायचा.
ठीक.
पंधरा दिवसाच्या वर लागायला नको. आलं लक्षात?
प्रस्ताव सादर करण्याकरता
तर यांना एक पत्र आलं.
ठीक आहे, चला.
मिनिट्स कोण लिहित आहे?
काय की आता जे रेंटलवर आपण जे बिल्डिंग घेतल्या आहे त्याची कॅपॅसिटी किती आहे? आता किती मुलांना आता याचा फायदा होणार आहे?
एकशे सत्तर.
एकशे सत्तरला बिल्डिंग कधी चालू होणार आहे?
नाही नाही तुम्ही
म्हणजे ॲक्च्युअल ॲडमिशन कधी चालू होतील तिथे?
सर, पंधरा वीस दिवस लागतील अजून. आता टाईम
पंधरा दिवस. आता का म्हणजे आपण पोझिशन घेतलंय
नाही अजून, त्याला फर्निचर येणं बाकी आहे.
नाही, पण जागेचं पोझिशन घेतलंय की नाही? रेंटल जागेचं तुम्ही रेंटलवर घेतलंय जागा, तुम्ही पोझिशन घेतलंय त्याचं, त्याच्या डागडुगी झाल्या आहे सगळे, लिकेजेस वगैरे आहे की ते सगळं चेक केलेलं आहे.
त्याला पैसे जागा घेतली, हो, पोझिशन घेतली.
आता फर्निचर मला वाटतं तुम्हाला या जानेवारी महिन्यात फर्निचर येणार आहे तुमचं, त्याचं टेंडर मला वाटतं जेम पोर्टलवर आलेलं आहे, आलेलं आहे की यायचं आहे? जेम पोर्टलवर मला वाटतं एक दोन दिवसात येणार, पण तुम्हाला फर्निचर भेटणार त्या पहिले तुम्ही कसंही करून टार्गेटेड एक वीस जानेवारी किंवा तीस जानेवारीपर्यंत ते हॉस्टेल सुरू झालं पाहिजे, विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे असं बघा.
नाही.